येडामाईची सेवा करत असताना कित्येक जणांनी मला नावं ठेवली. या आईच्या सेवेमध्ये मला वेडं समजलं गेलं, पण मी ह्या लोकांचं काही ऐकलं नाही. माझ्या येडामाईची सेवा करत राहिलो. लोक फक्त नावं ठेवण्यासाठी असतात आणि या माझ्या येडामाईला माहिती आहे माझं मन कसं आणि मी कसं आहे. एखाद्याच्या कष्टाचा घास जर हिसकावून घेत असाल आणि तुम्हाला वाटत असेल ती येडामाय तुम्हाला माफ करल, हे अतिशय चुकीचं आहे. ती येडामाय तुम्हाला कधी माफ करणार नाही, कारण की ती तिच्या लेकराच्या डोळ्यामध्ये एक पण अश्रू बघू शकत नाही. तिच्यासाठी तिची लेकरच सर्व काही आहेत. शेंदुराची मूर्ती त्याला नागवेलीचं पान, पाहता तुझं रूप येडामाय हरवून जातंय देहभान. करतो तुझ्या नावाचा जय जयकार, देऊन तुला हळदी कुंकाचा मान. आई राजा उदे उदे. दुष्काळाच्या काळामध्ये सुद्धा माझ्या आबाजी पाटलांना गोरगरिबांची मदत केली, त्यांना अन्नदान केलं, एकाही लेकराला कधी उपाशी झोपू दिलं नाही. म्हणून माझ्या येडामाईला त्यांची सेवा एवढी आवडली, म्हणून माझी आई त्यांना भेट देण्यासाठी त्यांच्या वाड्यावर गेली, त्यांना आशीर्वाद दिला आणि आज त्या आबाजी पाटलांमुळं ती येडामाई येरमाळ्यामध्ये आली आणि आज त्यांच्यामुळं या येडामाईची सेवा करण्याचं सुख आम्हाला मिळालं. हेच आमच्यासाठी भरपूर आहे. आई राजा उदे उदे. चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला, पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं. सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गाराण ऐकून घेतलं आणि या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या येडामाईनं, द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या आईनं, पण दगड मारणारा शेजार माझ्याकडे भरपूर आहे, म्हणून मी या आईला नको म्हणलो. जेवढं दिलं तेवढं भरपूर दिलं येडामाई, फक्त सुखा दुःखा तुझा हात माझ्या डोक्यावर राहू दे आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे.
द्यायला देशील तू काचाच घर, द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काचाच घर.
या जगामध्ये येडामाय न्याय खोट्याचा होतो, सजा मिळे खऱ्याला. न्याय खोट्याचा होतो, सजा मिळे खऱ्याला. खेळ हा कलियुगाचा येडामाय कसा दाविला तुम्हाला. खेळ हा कलियुगाचा आई कसा दाविला तुम्हाला. अगं येडामाय, या जीवनामध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या तर काहींची मन माझ्याकडून निराश झाली. जेव्हा जेव्हा माझी वाट चुकली तेव्हा येडामाय तू मला वाट दाखवलीस. कसा विसरू तुला येडामाय, तूच या जीवाचा आधार आहेस. तुझ्याशिवाय माझ्या जीवनाला अर्थ नाही. आणि जेव्हा या ओठांवर तुझं नाव नसल तोच दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल.
ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवसच नाही. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवसच नाही.
भक्ती केल्याशिवाय देव दिसत नाही, सेवा केल्याशिवाय स्वर्ग मिळत नाही आणि पैशाशिवाय हे जीवन जगता येत नाही. मग तू सांग येडामाय, मी भक्ती करू का पोट भरू? सांग येडामाई, मी काही करू? येडामाय, गायीपासून वासरू दूर झाल्यावर त्या वासराला कळत नाही गायीपर्यंत कसं जावं ते. तसंच आई तुझ्या या लेकराचं झालं आहे. तो तुझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत आहे, पण अडीअडचणीमुळे आई तो येऊ शकत नाही. त्याच्या अडीअडचणी सर्व दूर कर आणि त्याला बोलव तुझ्या येरमाळ्याला. आई राजा उदे उदे. विश्व निर्मिले त्या देवाला आईची नाही माया. आई नाही तर कोणच नाही आपल्या या जगामध्ये. लेकरू संकटात असता या आईच्या जीवाची लाही लाही झाली. माझ्या आनंदासाठी एवढा त्रास सहन केला या आईनं. म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या येडामाईचं नाव घेतो. म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या आईचं नाव घेतो.
येडामाईचं लेकरू मी. या आईच्या शब्दाचं पालन करणं, येडामाईची सेवा करणं हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आणि ज्या दिवशी या येडामाईचं नाव माझ्या ओठावर नसल, तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असल. आई राजा उधे उधे. येडामाय, पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुल आई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेलं असावा.
हार बनून तुझ्या गळ्यात पडावा, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आणि येडामाईच्या आशीर्वादामुळे मी एक नवीन गाणं घेऊन येत आहे. आणि त्या गाण्याची पहिली लाईन आहे, माझ्या सेवेचं फळ मला दे आणि येडामाय माझ्या घरी आनंदाने ये. येडामाय, काय मागू तुझ्याकडे, माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण केल्या. तुला मागायसाठी माझ्याकडे काही उरलं नाही. माझी तर एवढीच अपेक्षा आहे, तुझी लेकरं बाळं सर्व सुखात राहू दे आणि त्यांची नडलेली कामं पूर्ण होऊ दे. आणि जे तुझी लेकरं सर्वात जास्त निराश झालेले असतील त्यांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरव. वाईट मार्गाने चाललो होतो, या येडामाईनं मला चांगला मार्ग दाखवला. सारी दुनिया माझ्या विरोधात होती, या येडामाईनं माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला म्हणली, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणणारी फक्त माझी येडामाईच होती.
जीत तू जान तू जहान तू.
प्रभू श्रीरामानं येडी म्हणता खूप राग आला माझ्या येडामाईला. डोंगर फोडून झाली रक्तबंबाळ, मोठ्या मोठ्यानं आरोळ्या ठोकू लागली. या येडामाईला एवढं क्रोधित पाहून देवदानव सारे भयभीत झाले. या आईचा राग शांत करण्याची कोणात ताकद नव्हती. मग महादेवांनी ब्रह्म विष्णू महेश यांना एकत्र घेऊन दत्तुबा लवणाच्या पाण्यानं या येडामाईचा राग शांत केला. आणि तेव्हापासून माझी येडामाई भोळ्या भक्ताचा न्याय करायला येरमाळ्यामध्ये बसली आहे. आई राजा उधे उधे.
ज्या आईनं आपल्याला जन्म दिला, आपल्याला लहानाचं मोठं केलं, हे जीवन कसं जगायचं ते शिकवलं, स्वतः उपाशी राहून आपलं पोट भरलं, या आईनं आपल्यासाठी एवढं दुःख सहन केलं आणि त्याच आईला आज लोक सोडून जातात, ते म्हणजे एका छोट्याशा प्रेमासाठी. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. या आईनं आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं. या आईची माया दिसून येत नाही आणि ज्या घरामध्ये या आईच्या शब्दाला किंमत नाही, त्या घरात माझी येडामाय कधी येत नाही. येडामाय लोक म्हणतात वेड्यासारखं येडामाय येडामाय करू नकोस. मला त्यांना एकच सांगणं आहे, ज्या वेळेस या जगाने मला एकटं केलं होतं त्यावेळेस मायेनं जवळ घेणारी माझी येडामाय होती आणि येडामाय माझी आई आहे. तिला मी कधी विसरू शकत नाही. ती माझं सर्व काही आहे. आईसाहेब, लोक म्हणतात येडामाईनं तुला काय दिलं आहे? मला त्यांना एकच सांगणं आहे, आज मी जिवंत आहे तर फक्त माझ्या येडामाईमुळं. तिच्यामुळं मी अर्धी भाकर सुखाने खात आहे. ती मला काहीच कमी पडू देत नाही, म्हणून मी सदैव तिचं नाव माझ्या मुखात घेत असतो. आई राजा उदे उदे. कोण म्हणतं येडामाय घावत नाही, तर कोण म्हणतं येडामाय पावत नाही. पण माझे अमोल भाऊ आहेत ना मोहोळमधले, त्यांना माझी येडामाय खरोखर पावली आहे. त्यांनी सुखात दुःखात माझ्या येडामायचं नाव घेतलं, या आईची सेवा अगदी मनापासून केली, एका क्षणासाठी माझ्या येडामायला विसरले नाहीत. म्हणून येडामायच्या नावामुळे आज अमेरिकेमधून डॉलर्स कमवत आहेत आणि एवढं काही मिळून सुद्धा त्यांच्या डोक्यावर गर्व अभिमान कधी आला नाही, कारण की त्यांना शिकवणच माझ्या येडामायची आहे. गर्वाची भक्ती माझ्या येडामायला चालत नाही. कितीही श्रीमंत माणूस असू द्या, त्याला 204 पायऱ्या ह्या चढावाच लागतात. तिथं गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव कधी होत नाही. साऱ्यांना एक समान दर्शन दिलं जातं. तिथं फक्त मायलेकराचं एक अतूट नातं आहे आणि ते नातं आपल्याला शेवटपर्यंत जपायचं आहे. आई राजा उदे उदे.
संचारंगी येता जीवाची तलकारी होती येडामाय, संचारंगी येता जीवाची तलकारी होती. आणि जेव्हा या गणेश बाळाने हाक मारली तेव्हा माझी येडामाय डोंगर सोडून धावून आली. माझी आई डोंगर सोडून धावून आली.
जवा अमलेशान हाक मारिली, लगबगीने अंबा धावून येते. जवा अमलेशान हाक मारिली, लगबगीने अंबा धावून ये.
सोडून दिलं येडामाय मी सर्वांना बोलायचं आई. आपल्या चांगल्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीला त्रास होत असेल तर एक वेळी शांत राहिलेलंच बरं. या माझ्या येडामाईला माहिती आहे मी किती चूक आणि मी किती बरोबर आहे. माझ्या आयुष्यामध्ये काही उरलं आहे तर ते फक्त माझी येडामाय आहे आणि हे जीवन मी येडामाईच्या जीवावरच जगणार आहे. कळत नाही येडामाय असं का होतं. कधी डोळ्यात पाणी येतं तर कधी अंगावर काटा फुटतो. असं वाटतं येडामाय तुझ्यापाशी रडतच बसावं आई. या लेकराची तळमळ येडामाय तुझ्यापर्यंत का पोचत नाही आई? अगं मी पण तुझं लेकरूच आहे ना येडामाय. तुला तर माहिती आहे येडामाय, या लेकराला तुझ्याशिवाय कोण जवळ करत नाही. माझ्या आयुष्यामध्ये तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही येडामाई. तर मित्रांनो, यूट्यूबवरती आपल्या हक्काचा एकच चॅनल आहे आणि तो म्हणजे आपल्या येडेश्वरी आईसाहेबांचा. आईसाहेबांचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आईसाहेबांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या माझ्या येडामाईचं नाव खूप मोठं करा. आणि ही जिम्मेदारी मी तुमच्यावर सोपली आहे. माझ्या अकाउंटवर चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आईसाहेबांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आईसाहेब, तुझ्या येरमाळ्याला येता माझं मन आनंदून जातंय ग. तुझ्या पायऱ्या चढता माझ्या काळजात धडधड सुटते ग. तुझ्या हलकीचा आवाज ऐकता माझ्या अंगावर काटा फुटतो ग. आणि आई, तुझं रूप पाहता माझ्या डोळ्यातून पाणी येतं ग. बोला येडेश्वरीचा उदे उदे, आई राजा उदे उदे.